कार्यक्रम पूर्ण राज्यभर सर्व ग्रामपंचायतीमध्ये, सर्व पंचायत समित्यांमध्ये आणि सर्व जिल्हा स्तरावर हा कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमासाठी आपल्यामध्ये आपले राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री आदरणीय सावकारे साहेब उपस्थित झालेले आहेत. या कार्यक्रमाला आपले पालकमंत्री सुद्धा येणार होते, परंतु त्यांना अचानक दुसरा प्रोग्राम लागल्यामुळे ते येऊ शकले नाही, परंतु त्यांचा संदेश या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. त्यांनी आपल्याला असा संदेश दिला आहे की आपण आपण जे लाभार्थी घरकुलाचे ठरले आहात या सर्व लाभार्थ्यांनी आपल्या घरकुलाचं चांगल्या पद्धतीनं काम करावं आणि ताबडतोब पूर्ण करावं आणि वेळेच्या आत पूर्ण करून आपल्याला एक स्वप्न जे आहे घराचं ते आपण पूर्ण करावं, असा संदेश आदरणीय पालकमंत्री महोदयांकडून आपल्याला प्राप्त झालेला आहे. या ठिकाणी उपस्थित सर्वांना मला मी सांगू इच्छितो की आपण जे प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये जे काम करतो किंवा इतर राज्य आवास योजनांमध्ये सुद्धा काम करतो, याच्यामध्ये केंद्र शासनाचा हिस्सा सुद्धा आहे आणि राज्य शासनाचा हिस्सा सुद्धा आहे आणि हे दोन्ही हिस्से मिळून आपल्याला एक लाख वीस हजार रुपये आपल्याला या घरकुलाच्या बांधकामासाठी चार टप्प्यामध्ये मिळतात. जसं की आपण पूर्वी आपलं जे ट्रेनिंग क्लास या ठिकाणी झाला त्याच्यामध्ये आपण दाखवलं की पहिला हप्ता आपल्याला आज पंधरा हजाराचा मिळणार आहे, जोत्यापर्यंत बांधकाम केलं तर पुढचा सत्तर हजाराचा मिळणार आहे, लेंटर लेवलपर्यंत केलं तर आपल्याला तीस हजाराचा हप्ता मिळेल आणि आपण शौचालय सगळं काम, काम पूर्ण केलं की शेवटचा पाच हजाराचा हप्ता मिळेल. आणि याच्यासोबत आपण जर नरेगाच्या सुद्धा कामाची मजुरीचे मस्टर आपण जर भरले तर आपल्याला नव्वद दिवसाची मजुरी सुद्धा जवळपास सव्वीस सत्तावीस हजारापर्यंत ती पण मिळणार आहे. तर आपल्या सगळ्यांना एक विनंती आहे की आपण हे सर्व पैसे आपल्याला मिळतील अशा दृष्टिकोनातून आपण प्रयत्नपूर्वक काम करायचं आहे आणि चांगला आपला स्वतःचा हिस्सा टाकून सुद्धा आपण चांगलं घरकुलाचं बांधकाम करायचं आहे. हे बांधकाम करत असताना आपण आपल्या आजूबाजूला जे लाभार्थी असतील त्यांना सुद्धा प्रवृत्त करायचं आहे.
आजच्या पहिला हप्ता वितरणाच्या कार्यक्रमामध्ये मी सर्वप्रथम महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे सर यांचं स्वागत करतो. तसेच उपस्थित सर्व लाभार्थी, जळगाव जिल्हा परिषदचे आणि डी आर डी एचे सर्व कर्मचारी यांचे पण स्वागत करतो. आज आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण राज्यस्तरावर पुणे येथे माननीय केंद्रीय गृहमंत्री महोदय तसेच माननीय मुख्य मुख्यमंत्री महोदय यांच्या उपस्थितीत जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याच्या थेट प्रक्षेपण आपण जिल्हा स्तरावर करीत आहोत. आणि आज आपण जवळपास शेहेचाळीस हजार लाभार्थ्यांना या जिल्ह्यामध्ये पहिला हप्ता वितरित करणार आहेत. तसेच यावर्षी एकूण सर्व घरकुल योजना मिळून जळगाव जिल्ह्यामध्ये एक लाख पस्तीस हजार घरकुलांचं बांधकाम होणार आहे.
राज्यस्तरावर एकूण वीस लाख घराच्या सँक्शन आणि दहा लाख घरांचा पहिला हप्ता वितरण या ठिकाणी होणार आहे. आपल्या जिल्ह्यात सध्या साठ हजार नवीन घरे मंजूर झाली असून यावर्षी एकूण पी एम ए वाय योजनामध्ये ब्याण्णव हजार घरकुल मंजूर झालेले आहेत.
वीस लाख घरकुलांचं प्रमाणपत्र वाटप आणि दहा लाख घरकुलांचं प्रथम हप्त्याचं वाटप. महाराष्ट्रामध्ये हे सगळ्यात मोठं घरकुलांचं उद्दिष्ट आपल्याला दिलेलं आहे. म्हणजे देशामध्ये सगळ्यात जास्त घरकुलांचं उद्दिष्ट हे महाराष्ट्राला देण्यात आलं. वीस लाख घरकुल आहे. वीस लाख घरकुलांसाठी कुठे जागेचा प्रॉब्लेम होता, तो जागेचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यात आलेला आहे आणि जवळपास आता दहा लाख लोकांना पहिला हप्ता पंधरा हजाराचा आहे, पंधरा हजाराचा पहिला हप्ता आहे. तर होतं काय, नेहमी पहिला हप्ता घेतल्यानंतर ते बांधकाम काही लोक करतात, काही लोक करत नाही. दुसरा हप्ता म्हणतो दीड लाखाचा आहे, सत्तर हजाराचा आहे. दुसरा हप्ता सत्तर हजाराचा आहे. पहिला हप्त्याचं युटिलायझेशन दिल्याशिवाय दुसरा हप्ता मिळत नाही. दुसऱ्या हप्त्याचं मग युटिलायझेशन दिल्यावर तिसरा हप्ता मिळतो. म्हणून आधी आपला पहिला हप्ता दिल्यानंतर घराच्या कामाची सुरुवात करणं. तर कोणाला इथे बसायला पाहिजे की कोणाला जागेची अडचण आहे का काही, की जागा मिळाली नाही, काही जागेची अडचण असं कोणाच्या गावामध्ये काय अडचण आहे का जागेची? लाभार्थी आहे की कोण आहे? जागेची अडचण आहे का कोणाला? आहे ना? काय अडचण आहे?
कोणी शेतकरी मी जागे नाही आमच्याकडे.
तुम्ही जागेचं तुमच्या गावात नमुना आठ मध्ये काही घेतली नाही जागा मग?
काय झालं?
हा, ग्रामपंचायतने जागा दिली का?
काय झालं? नाही, अजून दिले नाही, करताय ते.
कोण आहे सरपंच? ग्रामसेवक कोण आहे इथे? कोणत्या गावचे तुम्ही?
लोणी.
लोणी. यांच्या जागेचं झालं नाही तुम्ही लाभार्थी म्हणून कसे काय बोलवलं? तुम्हाला जागेचं झालं असेल, तुम्ही बघा, तुम्ही ज्या अर्थी तुम्हाला इथे बोलवलं गेलं त्या अर्थी जागेचं झालं असेल तुमचं क्लिअर. आता जे क्लिअर लाभार्थी त्यांना बोलवलं ना आपण.
क्लिअर.
आणखी झालं असेल तुमच्या जागेत, नाही झालं तर सांगा मला. पण जागेचे प्रॉब्लेम आपण जिथे नसेल त्यांचे जागेचे प्रॉब्लेमही सॉल्व्ह केलेले आहे. जर जागाच नसेल उपलब्ध तर जागा घेण्यासाठी सुद्धा पैसे देतो. ते त्याचीही प्रोव्हिजन केलं. मला वाटतं एक लाख रुपये केलं वाटतं आता तसं दीनदयाल उपाध्याय योजनेअंतर्गत एक लाख रुपये जागा घेण्यासाठी पण मिळतात. जर तुम्हाला योग्य जागा त्या गावात मिळाली नाही, शासनाची जागा उपलब्ध नाही, तर जागा घेण्यासाठी सुद्धा पैसे देतो. म्हणजे पहिला हप्ता आल्यानंतर मात्र तुम्ही ते काम बांधकाम सुरू केलं पाहिजे, तेव्हा तुम्हाला दुसरा हप्ता मिळेल. कारण बा घर बांधणं एवढं सोपं नसतं. आपण सगळेच बहुतांशी शेतकरी दिसता, मी पण साधारण कुटुंबातलाच आहे. घर आपलं स्वतःचं घर असणं किती महत्त्वाचं असतं, किती आनंदाचं असतं, हे मी तुम्हाला वेगळं सांगायला नको. लोकांचे आयुष्य चालले जातं पण घर स्वतःचं घर बांधता येत नाही.
पण आता आपल्याला स्वतः शासनच घरकुलासाठी मदत करताय. एक घर स्वतःचं झाल्यानंतर ऑटोमॅटिक त्याच्यामध्ये घर पण तयार होतं, म्हणजे आपलापणा तयार होतो त्या घरामध्ये. आणि आपलापणा तयार झाल्यानंतरच मग तुम्ही त्या घराला सजवू शकता, चांगलं काही रखरखाव जेव्हा ठेव ठेवण आहे जी चांगली करू शकता. आता मला काहीतरी बाहेर कामकाज करणं, हे करणं, ते करणं, ते सगळं सगळं शोधायला लागतं. म्हणून स्वतःचं घर असणं किती आवश्यक. आता इतकी सरकार आली गेली, काही काही योजनाही बनल्या घरकुलांच्या, पण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये घरकुलं एकाच वेळी मंजूर करणं, लोकांना देणं हे कुठल्याही सरकारने केलं नाही. ते भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे पहिल्यांदा करताय. प्रत्येकाला घर, आरोग्य, म्हणजे तुमच्या आता ह्याची पण जे काही आवश्यकता असली, काही त्रास असला तर जवळपास पाच लाखापर्यंत तर तुम्हाला कार्ड मिळतं. त्या कार्डच्या माध्यमातून तुमचं ऑपरेशनही होऊ शकतं. म्हणजे माणसाच्या मुख्य गरजा काय आहे? अन्न, वस्त्र, निवारा. हे आपण दहावीपासून शिकत आलो ना, माणसाच्या तीन गरजा आहे, अन्न, वस्त्र, निवारा. तुम्हाला घरकुल मिळालं, अन्नधान्यही तुम्हाला बऱ्यापैकी मिळत असतं, म्हणजे रेशनच्या दुकानाच्या माध्यमातून रेशन धान्यही बऱ्यापैकी फ्रीमध्ये मिळतं. आपला निवारा जो आहे तोही तुम्हाला मिळतोय. फक्त वस्त्र जे ती स्वतः ते स्वतः खरेदी करायला लागत नाही, तर म्हणाल तू वस्त्रोद्योग मंत्री आता वस्त्र देतो तसं होते, पण तेही दिलंय. लाडक्या बहिणीला घर बसल्या पैसे देतोय. वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या माध्यमातून जे बीपीएल धारक कार्ड धारक आहे तर प्रत्येक घरामध्ये एक साडी दिली, तर ते बीपीएल धारकांसाठी येते, अंत्योदय कार्ड ज्यांच्याकडे आहे त्या प्रत्येक घरामध्ये एक साडी या वर्षी आम्ही दिली, ती रेशनच्या दुकानाच्या माध्यमातून आली असेल ती तुमच्यापर्यंत. जे वस्त्रही दिले काही काही ठिकाणी, तर लाडक्या बहिणींनाही पैसे दिले, लाडक्या भावांनाही दिले, काही ना काही सगळं शासन तुम्हाला तुमच्यापर्यंत देत आहे. हे कशासाठी देत आहे? तुमचं जीवनमान उंचावण्यासाठी, की गरिबी दूर व्हावी या राज्यातनं, या देशातनं, माणसाला चांगल्या सन्मानाने जगता आलं पाहिजे, म्हणून तुमच्या मदत करण्यासाठी हे सगळं दिलं जात आहे. पण याचा अर्थ असा करायचा नाही की काम धंदेच करायचे नाही, तर ते सगळं मिळत आहे म्हणून आता काम धंदे करायचे नाही, सगळं ते भेटतंय घरीच. हे तुमच्या मदतीसाठी आहे की काम धंदे केल्यानंतर तुम्ही उलट तुमचे पैसे ते वाचवा, तुमच्या मुलाबाळांच्या शिक्षणासाठी असेल, त्यांच्या आरोग्यासाठी असेल, त्यांच्या पुढच्या भवितव्यासाठी हे सगळे तुम्ही वापरले पाहिजे. त्याच्यासाठी मदत तुम्हाला म्हणून हे सगळं करून देत आहे. कुठल्याही सरकारने इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये इतक्या योजना राबवल्या नाही, म्हणजे शेवटच्या घटकापर्यंतच्या या योजना राबवून त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रशासन प्रयत्न करत असतात.
प्रत्येक गावाचे सर्वे जिल्हा परिषदच्या मार्फत तुमचे ग्रामसेवक असतात, त्यांच्या मार्फत सगळे गावाचे सर्वे करून हे सगळे शोधले गेलेले आहेत. तुमच्या तुमच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून तिथे सर्वे करून नावं दिली गेलेली आहे. या सगळ्यांचा विचार करून जेवढे घरकुलं आले, आता मला वाटतं जळगाव जिल्ह्यामध्ये जवळपास नव्वद हजार घरांचा टार्गेट आहे. म्हणजे नव्वद हजार घरं नुसते एकट्या जळगाव जिल्ह्यामध्ये.
मंत्री महोदयांनी आपल्याला सूचित केलं आहे की आपण आपल्या घरकुलाचा लाभ, एक घरकुल हे एक स्वप्न असतं आपलं, प्रत्येकाचं ते पूर्ण व्हायचं असतं, म्हणून आपण सगळ्यांनी वेळेच्या आत लवकर आपलं घरकुल बांधावं. केवळ पहिला हप्ता घेऊन आपण घरकुल सोडून देऊ नये मध्ये, कारण काय की आपल्याला घरकुल बांधलं तर आपल्याला एक स्वप्न आपल्या जीवनातलं पूर्ण होणार असतं. आदरणीय मंत्री महोदयांच्या हस्ते आपण काही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण लाभार्थ्यांना या ठिकाणी मंजुरी पत्र देणार आहोत. तर मी ज्या लाभार्थ्यांचं नाव घेईल त्यांनी कृपया या अरुणाताई, अरुणाबाई, अरुणाबाई,
या इथे.
हॅलो, फोन नको करू आता, तुम्हाला सांगतो.
काय इकडे?
ईश्वर रामसिंग पाटील, प्रताप मोतीराम पाटील, मंगल रामदास पाटील, राजेंद्र किरण पाटील, राजेंद्र किरण पाटील, लोटन सुका पाटील, भाईदास मोतीराम पाटील, राजेंद्र रामचंद्र शिंगदाणे गाजोरे भुसावळ, कैलास तुकाराम तायडे, नभाबाई पुंडलिक कोळी बांबोरी धरणगाव.
बस.